शासनाकडे तालुक्यातल्या सगळ्या गायरान जमिनीचा ज्या काही चौकशा आहेत त्या संपूर्ण चौकशा झालेल्या आहेत आणि त्या चौकशीच्या अंते शासनाची उदासीनता आहे की इथं असणारा आमचा भटका आहे, दलित आहे, आदिवासी, हा पुन्हा ह्यांची दरिद्री कायमस्वरूपी राहिली पाहिजे अशीच शासनाची भूमिका ह्या आताच्या तरी दिसायला लागलेली. त्याचं कारण असं आहे की नव्वदच्या पूर्वीपासून आम्ही जमिनी कसतो, खातो, सगळं रेकॉर्ड आमच्या जवळ आहे, शासनाकडे पण रेकॉर्ड आहे, पण तरीही ते आम्हाला तिथून बेदखल करण्याचा त्यांचा जो प्रयत्न चाललेला आहे त्या प्रयत्न हाणून पाडण्यासाठी आम्ही एक छोटासा प्रयत्न म्हणून आज प्राथमिक प्राथमिक स्वरूपात आज म्हणजे उपोषणाचा मार्ग अवलंबिलेला आहे. शासनाकडे मागणी एवढीच आहे की पूर्वी ज्या आमच्या मागण्या होत्या गायरान जमीन नावावर करण्याबाबत त्याच्या सगळ्या चौकशा होऊन तो शासनाकडे प्रलंबित विषय आहे. परंतु आता नवीनच शासनाने एक पिल्लू नवीन काढलेलं आहे की ज्या शासकीय गायरान जमिनी आहेत त्याच्यावरती सौर ऊर्जाचा प्लांट उभा करण्याचं काम त्यांनी काही गावांनी सुरू केलेलं आहे. त्याच्यातल्या काही जमिनी प्रस्तावित झालेल्या आहेत, त्याला प्रस्तावित जागेला विरोध करण्यासाठी आम्ही हे सुरू केलेलं आहे. आमची शासनाकडे विनंती आहे की आम्ही गेल्या अनेक वर्षापासून आमचे जे कुटुंब आहे त्या ठिकाणी उदरनिर्वाह करतायत, त्या ठिकाणी आम्ही आता कायमस्वरूपी रहिवासी झालेलो आहोत. जे आम्ही विस्थापित होतो ते त्या जमिनीच्या माध्यमातून आम्ही त्या गावचे रहिवासी झालेलो आहोत. आमच्या मुलं बाळ त्या ठिकाणी शाळेत जात आहेत, आमची भविष्याची पिढी त्या ठिकाणी म्हणजे दरिद्रीतून चांगल्या मार्गावर येण्याच्या मार्गावर आहे आणि त्या जमिनीतून जर आम्हाला बेदखल केलं तर आम्ही पुन्हाही आम्हाला जे स्वतंत्र्यापूर्वापासून आमच्या कुटुंबावरती जो अन्याय अत्याचार, आम्हाला जे आमच्या हाल अपेष्टा, आमचे आमचे जे म्हणजे ज्या ही आहे दर्जा आमचा वागण्याचा, त्या पद्धतीने आम्ही परत मागचे दिवस आम्हाला त्या ठिकाणी येण्याची शक्यता आहे. तालुक्यातला जर विचार केला तर जवळपास तीन एक हजार कुटुंब आहेत की त्यांचं कुटुंबाची उपजीविका ह्या गायरान जमिनीवर चालू आहे. एकीकडे शासन म्हणतं की आमच्या इथला असणारा दलित, भटक्या, विमुक्त यांची आर्थिक उन्नती झाली पाहिजे आणि एकीकडे ते आमच्या ज्या जमिनीवर आज आम्ही काय केलेलं आहे की ज्या जमिनी आमच्या ताब्यात आहेत त्यात काही लोकांनी बोर घेतलेत, फळबाग लावलेत, आम्ही त्या ठिकाणी चांगले आर सी सीचे घरं बांधलेले आहेत. राज्य सरकारकडून ज्या विविध योजनेअंतर्गत घरकुल योजना मिळते त्या योजनेच्या अंतर्गत सुद्धा घरकुल आम्ही त्या जमिनीमध्ये बांधलेले आहेत. आम्ही त्या ठिकाणी राहतो, आमचा रहिवास आहे आणि असं असतानाही सुद्धा जर तुम्ही त्या ठिकाणी सोलर प्लांट उभा करण्याचं अट्टाहास कशाच्या कशाच्या आधारे घेतायत? ही शोकांतिका आहे की स्वातंत्र्याच्या सत्तर वर्षानंतर पण आमच्यावर ही वेळ आज निर्माण यायला म्हणजे ही, ही वेळ आलेली. त्याच्यामुळं आम्ही असं ठरवलेलं आहे की मेलं तरी त्याच जमिनीसाठी आणि जगलं तरी त्याच जमिनीसाठी. त्याच्यामुळं आम्ही हा लढा आता या ठिकाणी सुरू केलेला आहे आणि हा लढा आता आम्ही ह्या जमिनीतलं जे प्रक्रिया चालू आहे ते थांबल्याशिवाय थांबणार नाही. हे आता आम्ही इथं आष्टीत सुरू केलेलं आहे, पण ह्याच्या हळूहळू धग आता ही जिल्ह्यात जाईल, जिल्ह्यातून राज्यापर्यंत जाईल. कारण दलित चळवळीतली जी धग आहे ते गल्लीत जरी सुरू झाली तर ती दिल्ली दिल्लीपर्यंत जाते, तेवढी ताकद ही आंबेडकरी चळवळीमध्ये आहे. आणि आता आम्ही ती सुरुवात केलेली आहे आष्टीमधून, भविष्यात ते आता आम्ही पार राज्यापर्यंत नेण्याचं काम करणार आहोत. आणि एवढ्यावर न थांबता आम्ही आता आमच्या संघटनेची एक बैठक घेऊन जे तीन मार्चला विधिमंडळाचं अधिवेशन सुरू होत आहे त्या अधिवेशनावर सुद्धा आम्हाला जाता येईल का, अधिवेशनामध्ये जाऊन आमचा प्रश्न त्या ठिकाणी आम्हाला लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून उपस्थित करता येऊ शकतो का, ही सुद्धा आता आम्ही या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. आश्वासन दिलेलं आहे हे सगळ्यांना ज्ञात आहे, सगळ्या टीव्ही चॅनलला आलेलं आहे, कागदावर आलेलं आहे, पण त्याची अंमलबजावणी होईना आहे. अंमलबजावणीला काय अडचण आहे हीच आम्हाला आता लक्षात येणार आहे. हे आंदोलन आम्हाला आमची समाधानकारक उत्तर जोपर्यंत शासनाकडनं मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन आमचं असंच चालू राहणार.